नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आज आपण थोडंसं याच्याबद्दल समजून घेऊ की ह्या काळामध्ये फुगवणीच्या काळामध्ये अनेक शेतकरी विचारताय की आपण खतं कोणते द्यायचे, तर ह्या फुगवणीच्या काळात कोणते खतं द्यायचे फक्त त्याच्यावरती आपण आज चर्चा करू. जेणेकरून काय होतं की अनेक पोटॅशचे प्रकार किंवा असं किंवा 13-0-45 द्यायचं का जेणेकरून त्याच्यात पण पोटॅश येतं, किंवा 0-0-50 द्यायचं का, की पोटॅशियम सेवनाईट द्यायचं, की आणखी काही इतर लिक्विड जे 44% पोटॅश आलेले ते द्यायचं, असं बरेच संभ्रम शेतकऱ्यांच्या मनात आहे. तर फक्त आपण त्याच्यासाठी हा स्पेशल फुगवणीच्या काळात कोणते खतं वापरायचे याच्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहे. आता मित्रांनो, आपल्याला तर माहिती आहे की फुगवण म्हटलं की पोटॅश हा पहिला घटक निश्चित आपल्या सगळ्यांच्याच डोळ्यापुढे येतो. कारण फुगवणीला आणि झाड काटक बनवायला कोणत्याही कंदाची किंवा फळाची जाडी बनवण्यासाठी आपल्याला पोटॅश हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. परंतु त्याच्याबरोबरच म्हणजे जर आपण पोटॅश दिला तर नायट्रोजन बऱ्यापैकी ब्रेक होतो. जसं की समजा पालवी वगैरे किंवा नवीन शूट्स असं अवस्थेमध्ये जर कोणते फळपीक असो किंवा अद्रक असो असे जर गेले तर त्याला ब्रेक करण्यासाठी पोटॅशचा बऱ्यापैकी उपयोग होतो. आणि त्याला लागून काही अन्नद्रव्यसुद्धा आपल्याला वापरावं लागतात पोटॅशच्या बरोबरीनं, जेणेकरून त्याचासुद्धा खूप मोठा फायदा होतो. जसं की आपलं हे मॅग्नेशियम आहे, त्याच्यानंतर कॅल्शियम आहे, बोरॉन आहे, सल्फर आहे, या सगळ्या गोष्टीचा सुद्धा त्याच्यासाठी खूप मोठा उपयोग होतो. तर मग आता आपण हे समजून घेऊ की नेमकं ह्या प्रत्येक अन्नद्रव्याचं कार्य कसं चालतं आणि याचा उपयोग कोणत्या अवस्थेमध्ये करायला पाहिजे, म्हणजे आता करायला पाहिजे की आणखी पुढं करायला पाहिजे, याच्या अगोदर करायला पाहिजे, याच्याबद्दल सुद्धा आपण सविस्तर समजू. त्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. तर मित्रांनो, ह्या दिवसामध्ये मुळीची सुद्धा काळजी घेणं अतिशय गरजेची आहे. जर आपली मुळी कार्यक्षम असेल तर आपण जे काही खतं देणार आहे किंवा जमिनीमधून औषधं देणार आहे ते आपल्या निश्चित पिकाला लागू होतील. आता बरेच शेतकरी हे सुद्धा विचारतात की ह्या दिवसामध्ये आपण बुरशीनाशकाच्या फवारण्या घ्यायच्या की नाही. बघा, जर तुमचा पाला हिरवागार आहे आणि फारसं काय असं करपलेला किंवा असा पिवळसरपणा जर वाटत नसेल तर निश्चित तुमच्याकडं जे काही स्वस्तातले बुरशीनाशक मिळतील ते तुम्ही फवारा. या दिवसामध्ये फारसे महागडे आपल्याला बुरशीनाशक त्याच्यामध्ये घ्यायचे नाही. साधे साधे जे बुरशीनाशक आहेत त्याची आपण फवारणी घ्यायच्या आणि आळीचं सुद्धा त्याच्यामध्ये एखादं कीटकनाशक घेऊन आपण फवारणी करू शकतो. मुळी कार्यक्षम ठेवण्यासाठी आपल्याला ह्युमिक ॲसिड आणि मायक्रोरायझाचा वापर करणं कधीही चांगला. मित्रांनो, या दिवसामध्ये आपल्याला फॉस्फरसच्या बॅक्टेरिया, जसं काही PSB आपण म्हणतो, फॉस्फरस सोलुबलायझिंग करण्यासाठी ज्या बॅक्टेरिया वापरल्या त्या आणि पोटॅशच्या, तर या KMB आणि PSB या दोन्ही जर आपण बॅक्टेरिया जर वापरल्या तर त्याचासुद्धा आपल्याला या दिवसामध्ये खूप मोठा फायदा होतो. कारण या दिवसामध्ये इतर ज्या आपण पहिले दिलेल्या ज्या बॅक्टेरिया असतात तर थोडं थंडी असल्यामुळं त्याचा त्या प्रमाणात थंडी तर अजून आढळत नाही, पण तरीसुद्धा त्या आपल्या ज्या अगोदर दिलेल्या बॅक्टेरिया त्या अकार्यक्षम होतात. त्याच्यामुळं थोडंसं आपण जर ते देता आलं तर निश्चित आपला त्याच्यामध्ये फायदा होईल. मित्रांनो, आता खताचा जो आपला विषय चालू होता तो अतिशय महत्त्वाचा विषय की नुसतं पोटॅश देऊन तर पाहिजे अशा प्रमाणात फुगवण नाही होणार, तर लागून असणारे सगळे जे अन्नद्रव्य ते सुद्धा त्याच्या बरोबरीत असणं गरजेचे. जर आपण ते दिले तर निश्चित आपल्या पिकाला ते लागू आहे, कारण प्रत्येक अन्नद्रव्याची साखळी एकमेकावर अवलंबून असतं. जसं की पोटॅश आपण जर दिलाच नाही तर नायट्रोजन खाली कंदामध्ये आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात घेता येत नाही. आणि आता तुम्ही बघताय की अद्रकच्या वरती जे स्टंप आहे आपले कोंब आहे, पानं आहे, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सगळा अर्क आहे, तो पूर्ण अर्क जर आपल्याला खाली घ्यायचा असेल तर निश्चित आपल्याला हे 4-5 अन्नद्रव्याचा उपयोग करावा लागतो. त्याच्यात <clears throat> पोटॅश, मॅग्नेशियम, कॅल्शियम, बोरॉन आणि सल्फर एवढ्या गोष्टीचा आपल्याला त्याच्यामध्ये वापर करावा लागतो. आता पोटॅशच्या फुगवणीबद्दल तर सगळ्यांनाच माहिती आहे, तसं मॅग्नेशियमचं सुद्धा क्लोरोफिल निर्मिती आणि ग्रीनरी जास्त दिवस टिकवण्यासाठी सुद्धा त्याचा आपल्याला उपयोग होतो. सल्फर या दिवसामध्ये थोडंसं टेम्परेचर पण मेंटेन करायला मदत होते आणि दुसरी गोष्ट की एक अन्नद्रव्य म्हणून सुद्धा त्याचा फुगवणीच्या काळात बऱ्यापैकी मदत होते. त्याच्यानंतर कॅल्शियमचे जे कार्य आहे ते तर सगळ्यांनाच माहिती आहे की ते सालीची जी चकाकी आहे ती वाढवण्यासाठी, साल जाड करण्यासाठी खूप महत्त्वाचं असं कॅल्शियम अन्नद्रव्य आहे. त्याचबरोबर कॅल्शियमचा अपटेक चांगल्या होण्यासाठी आपल्याला बोरांचा सुद्धा या ठिकाणी वापर करावा लागतो. तर निश्चित तुम्ही या 5 अन्नद्रव्याचा वापर करून तुमच्या फुगवणीच्या काळामध्ये अद्रक पिकाला चांगल्यापैकी तुम्ही फुगवण करून घेऊ शकता. आता मित्रांनो, असं तुमच्या आता असं एक मनात येत असेल प्रश्न की मग नेमकं कोणतं पोटॅश आम्ही वापरावं, तर निश्चित आता या आधुनिक काळामध्ये बरेच चांगले चांगले ग्रेड जे आलेले, तर त्याच्यामध्ये आपलं एक KMS म्हणून जो प्रोडक्ट आहे नवीन आपण हा अतिशय सुंदर जो की या लेवलचा सध्या बाजारामध्ये अवेलेबल नाही असा एक KMS नावाचा जो प्रोडक्ट आपण आणलेला आहे, जो की 100% ऑक्साईड फॉर्ममध्ये आहे. त्याचा आता तुम्हाला वितळण्याच्या याचे त्याचे ते लाईव्ह मी तुम्हाला करून दाखवतो. आता कसं होतं की एवढं सगळं वेगवेगळं आपल्याला घ्यायचं आणि त्याची क्वालिटीसुद्धा त्या लेवलची मिळणंसुद्धा बाजारात तुम्हाला खूप अवघड होतं. मग वेगवेगळं सगळं सोडायचं, तर त्याच्यासाठी ते त्रास होऊ नये याच्यासाठी आपण हा नवीन ग्रेड आपल्यासाठी उपलब्ध केला. अतिशय सुंदर ग्रेड आहे, पूर्णपणे ऑक्साईड फॉर्ममध्ये. आणि तुम्हाला आता मी लाईव्ह याचं डेमो करून दाखवतो की आता हे आपण इकडे घेतलेले पोटॅशियम शोनाईट आणि इथे घेतलेले आपलं हे KMS. तर दोन्हीमध्ये काय काय फरक आहे, म्हणजे आपण अनेक वेळेस बघतो की फुगवणीच्या काळात जर पोटॅशियम शोनाईट किंवा असं दुसऱ्या जर गोष्टी दिल्या तर अचानक आपल्याला प्लॉट थोडासा लवकर बसणे किंवा पिवळसरपणा लवकर होणे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. परंतु आता याच्यामध्ये आपण एक एक झाकण दोन्ही टाकणार आहे समोर, बघणार आहे की दोन्ही वितळणं, त्याच्यानंतर pH, या सगळ्या गोष्टी काय काय बदल याच्यामध्ये दिसून येतो ते पण आपण बघू. अद्रक पीक असो, फळबाग असो, कोणत्याही फुगवणीच्या काळामध्ये जर आपण हा ग्रेड दिला तर अतिशय नंबर एक असा ग्रेड आहे. फुगवणीच्या काळात लागणारे सगळे अन्नद्रव्य याच्यात एकाच ऑल इन वन प्रॉडक्ट एकाच प्रॉडक्टमध्ये आपल्याला मिळून जातं. कारण की वेगवेगळे कोणते अन्नद्रव्य जर मित्रांनो आपल्याला घ्यायचे असले तर त्याच्यामध्ये खर्च सुद्धा वाढून जातो. त्याच्यामुळे हे अतिशय मायक्रो ग्रॅन्युअलमध्ये असं आपले KMS product आहे. मित्रांनो याचा डोस आपल्याला फक्त एकरी 5 किलो घ्यायचा आहे आणि कोणत्याही पिकाला, तुमचं कोणतंही पीक असो, आता बऱ्याच शेतकऱ्यांचं इथून पुढं टरबूजाची लागवड होणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा असं डायरेक्ट प्लॉटच उमटून पडतो शेवटच्या फुगवणीच्या काळात जर आपण दिलं ना तर त्याचा कलर असो, साईज असो, त्याच्यामध्ये डायरेक्ट असं दिसून येतं. आणि हे 100% सोल्युबल आहे, क्लोराईड फ्री आहे आणि कोणत्याही याच्यामध्ये तुम्हाला pH सुद्धा मी चेक करून दाखवतो. आता बघा हे पूर्ण ट्रान्सपरंट होईल आणि वितळायला तुम्ही 1 लिटर पाण्यामध्ये अख्खा अर्धा किलो वितळू शकता, तरी सुद्धा 100% वितळून जातं. एवढा अतिशय सुंदर असा ग्रेड आहे हा. ते बघा की इतर जे खतं असतात ना त्याच्यात आणि हे ऑक्साईडमध्ये काय फरक येतो, म्हणजे आपल्या KMS ऑक्साईडमध्ये हे बघा याच्यावरती असं थोडंसं तरंगलेलं तुम्हाला हे दिसल आणि पूर्ण ट्रान्सपरंट झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल.
हा सगळा प्रयोग तुम्ही घरी सुद्धा करून बघू शकता. आणखी 1 मिनिटाच्या नंतर हे पूर्णपणे तुम्हाला वितळलेलं दिसेल. याचे जर 2 राऊंड जर तुम्ही घेतले समजा आपले बूस्टर प्रोडक्ट सोबत जर समजा एक 2-3 दिवसाचं अंतर ठेवून जर 2 राऊंड याचे घेतले आणि बूस्टरचे 2 राऊंड घेतले तर शेवटच्या काळात इथून पुढं खत नावाची कोणतीच गोष्ट तुम्हाला वापरायची गरज याच्यामध्ये दिसणार नाही. तुम्ही बघून घ्या, एकदम नितळ झालं एकदम. आणि पोटॅशियम शोनाईटचं तुम्हाला माहिती 1 लिटर पाण्यामध्ये 100% जर त्याला सोल्युबल करायचं असलं तर 10-20 ग्रॅमपेक्षा जास्त जर घेतलं तर वितळायला थोडासा प्रॉब्लेम येतोय, तुम्हाला सुद्धा माहिती आहे, याला जास्त पाणी लागतं. पण याला तुम्ही 1 लिटर पाण्यामध्ये अख्खा अर्धा किलो सुद्धा बिनधास्तपणे वितळू शकता. हे बघा पूर्ण काचेसारखं ट्रान्सपरंट झालं, त्याचं येलोइश कलर आहे, बरेच न्यूट्रिएंट त्याच्यामध्ये असल्यामुळं. परंतु आता मी तुम्हाला याचं pHचं पण सांगतो बरं का. pH कदाचित तुम्हाला तिकडून कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसणार नाही, मी तुम्हाला दाखवू इच्छितो की एकदम ट्रान्सपरंट झालेलं आहे. आणि हे मात्र जास्त घेतल्यामुळं पाहिजे तितकं दुसरं काहीच नाही की सोल्युबल व्हायला याला थोडासा वेळच लागतो. हे पोटॅशियम शोनाईट. आता याचा आपण दोन्हीचा pH check करू. हे बघा 7 ते 7.5 pH, पूर्ण ग्रीन पाणी झालेलं तुम्हाला दिसेल इथे. बघा, बघून घ्या एकदम. आता याच्यामध्ये तुम्हाला हे बघा पूर्ण लाल झालेलं तुम्हाला दिसेल. लाल होण्याचं कारण आहे की ॲसिडिक pH. हे बघा हा याच्यामध्ये हा एक फायदा आहे, जे की 7-7.5 pH हा आपल्या जमिनीसाठी नेहमी फायद्याचा असतो, हे सुद्धा तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्याला काय वाटतं की समजा पोटॅशियम शोनाईट दिल्यामुळंच समजा आमचा पाला लवकर बसला किंवा असं, त्यातमध्ये काय असतं की काही खतांमध्ये सोडियम सारख्या किंवा इतर असे काही घटक असे असतात ना, त्याच्यामुळं मुळी लवकर कुजायला लागते किंवा कमजोर होते आणि मग त्याच्यामुळं सुद्धा आपल्याला तो प्रॉब्लेम दिसून येतो. तर त्याच्यासाठी आता जे आधुनिक खतं आहे, आधुनिक खताचे प्रकार आहे, तर अशा खतांचा जर आपण वापर केला तर निश्चित ती समस्या आपल्याला येत नाही. आणि सगळं एकाच बकेटमध्ये असल्यामुळं तुम्हाला इतर काही वेगळे असे याच्यामध्ये न्यूट्रिएंट घ्यायची गरज लागत नाही. जे आपण म्हणतो की अचानक आमचे कोणतेही पोटॅशयुक्त किंवा पोटॅशियम शोनाईट दिल्याच नंतर समजा पाला बसला किंवा असं, तर त्याचे कारणं तुम्ही लक्षात घ्या. त्याचं pH आणि क्लोराईडचं प्रमाण, त्याच्यानंतर सोडियम वगैरे अशा काही गोष्टी जर असल्या तर ते प्रॉब्लेम आपल्याला येतात. त्याच्यामुळे आपण KMSचा वापर करून निश्चित तुम्ही बिनधास्तपणे ह्याचा वापर करून तुमचं पाल्याचा त्याचा जो अर्क आहे तो पूर्ण खाली उतरू शकता आणि या काळात लागणारे सगळं अन्नद्रव्य सुद्धा तुम्ही हे करू शकता. आता तुम्ही बघा, म्हणजे 7.5 सुद्धा नाही, 7 म्हणजे 7च. याच्यात pH मीटरवरती जे इंडिकेटर दिलेले आहे याच्यावरती बरोबर 7ला मॅच होतंय ते इथं, म्हणजे एवढं त्याच्यामध्ये क्लिअर आहे. माझ्या मते प्रत्येक शेतकऱ्याकडे 200-300 रुपयाला pH indicator येतं. हे जर आपण ठेवलं तर आपल्या फवारणीच्या पाण्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं टाकून बघू शकतो की आपल्या पाण्याचं pH काय आहे, जेणेकरून आपली जी फवारणी ती एकदम इफेक्टिव्ह पद्धतीनं फवारणी आपल्याला त्याच्यात करता येईल. तर निश्चित तुम्ही हे सुद्धा एक 200-300 रुपयाचं मिळतं, अनेक लॅबोरेटरीमध्ये अशा ठिकाणी मिळतं, शहराच्या ठिकाणी, किंवा मग तुम्हाला मी ॲड्रेससुद्धा टाकून देईल, त्या ठिकाणाहून तुम्ही जाऊन घेऊ शकता. हे जर तुम्ही घेतलं तर निश्चित याच्यामुळे तुम्हाला pH, तुमचं pH काय हे लक्षात येईल आणि मग त्याच्यासाठी pH balancer वगैरे मग आपल्याला बाजारामधून मिळतात, ते घेऊन तुम्ही फवारणीसुद्धा करू शकता. किंवा तुमचे खतं जर लागू होत नसेल, आता बघा अनेक ज्या जमिनी क्षारपट जमिनी त्याच्यामध्ये सर्वसाधारण खतं अजिबात लागू होत नाही, म्हणून आपल्याला ते ऑक्साईड फॉर्ममधले खतं वापरावे लागतात. तर हे आपलं ऑक्साईड फॉर्ममध्येच असलेलं खत आहे, जेणेकरून तुमच्या पिकाला कुठल्या आणि सोल्युबिलिटी त्याची एवढी जबरदस्त आहे की म्हणजे एक कण सुद्धा तुमचा वाया जायची त्याच्यात शक्यता नाही. आणि हा ग्रेड मार्केटमध्ये इतर कुठल्याही कंपनीकडे नाही आहे आणि तो आपण स्पेशल आपल्या शेतकऱ्यांसाठी. तर अशा पद्धतीचं आपलं KMS हे प्रोडक्ट तुम्ही निश्चित वापरा. या काळामध्ये इतर तुम्हाला कोणतेही खतं जर आपलं बूस्टर आणि KMS जर वापरलं, ज्यांचा प्लॉट एकदम हिरवागार आहे अजूनसुद्धा, तर ते मात्र थोड्याफार प्रमाणामध्ये 042 47 असे घेऊ शकता आणि आणखी थोडंसं उशीर करून नंतर तुम्ही KMS देऊ शकता. परंतु ज्यांचे प्लॉट आता शेंड्यात बऱ्यापैकी पिवळसर आणि करपलेले दिसत आहे त्यांनी मात्र KMSचा नक्की वापर करा, किमान 2 वेळेस तरी. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा. धन्यवाद.